आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
नासिकरोड येथील बिटको महाविद्यालयात गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी महाविद्यालयीन विद्यार्थी मयूर बोराडे व अभयसिंह चौ चव्हाण यांच्यामध्ये भांडण झाले. त्यानंतर नितीन देवडे यांनी दोघा विद्यार्थ्यांना वाद मिटवण्यासाठी प्राचार्य डॉक्टर मंजुषा कुलकर्णी यांच्या कार्यालयात नेले. या ठिकाणी प्राचार्य विद्यार्थ्यांना समजावून सांगत असताना मयूर बोराडेचे वडील विजय बोराडे व एक लाल रंगाचा शर्ट घातलेली अनोळखी व्यक्ती यांनी प्राचार्य कार्यालयात बळजबरीने घुसत त्यांनी अभयसिंग चव्हाण, महाविद्यालयीन कर्मचारी नितीन देवडे यांना बेसबॉलच्या स्टिकने मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यानंतर रागाच्या भरात विजय बोराडे यांनी प्राचार्य कुलकर्णी यांना देखील मारहाण करत त्यांच्या कार्यालयाची तोडफोड केली. घटना घडल्यानंतर प्राचार्य कुलकर्णी, कर्मचारी देवडे, अभयसिंग चव्हाण यांनी थेट उपनगर पोलीस ठाणे गाठत संशयित विजय बोराडे यांच्यासह त्यांचे त्यांचा पाल्य आणि एक अनोळखी साथीदाराविरुद्ध तक्रार दिली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेत पोलिसांनी विद्यार्थी मयूर बोराडे व त्याचे वडील विजय बोराडे आणि एक अनोळखी व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी देखील तात्काळ कारवाई करत संशयितांना ताब्यात घेतले.
डॉक्टर मंजुषा कुलकर्णी, प्राचार्य, बिटको कॉलेज, नासिकरोड. आज आमच्या महाविद्यालयात दोन विद्यार्थ्यांमध्ये भांडणं झाली आणि ते सोडवण्यासाठी प्राचार्य कार्यालयात त्यांना घेऊन आले असता त्यांना नीट समजावून सांगितलं, परंतु अचानक तिकडनं अं, प्राचार्य कार्यालयात अनोळखी व्यक्तींनी येऊन धुडगूस घातला, मारामारी केली. त्यात आमचा कर्मचारी, त्याच्या डोक्याला मारहाण लागली, तीन टाके पडले. तसेच दुसरा जो विद्यार्थी होता ज्याला खूप मारहाण केली त्यालाही तीन टाके पडले, त्याच्याही डोक्याला दुखापत झाली. ही गोष्ट अतिशय निषेध करण्यासारखी आहे की असं शैक्षणिक संकुलात घुसून मारामारी करणं आणि बेजबाबदारपणे वागणं अतिशय चूक आहे. या गोष्टी परत पर व्हायला नको, शैक्षणिक क्षेत्रात तरी असं व्हायला नको. याची दखल मात्र जे काही सांगायचंय ते सगळं मी पोलिसांना सांगितलेलं आहे, त्यांच्याकडनं आपण त्याचे डिटेल्स घेऊ शकतात. परंतु या गोष्टीचा प्राचार्य म्हणून मी पूर्णपणे निषेध करते.
अ, पुढे
ज्या व्यक्तींनी मारहाण केलेली आहे आणि धुडगूस घातलेला आहे, प्राचार्य म्हणून मला सुद्धा त्याचा फटका बसलेला आहे. त्या ज्या अनोळखी व्यक्ती होत्या त्या येऊन ज्यांनी मारहाण केली त्याचा फटका मला सुद्धा बसला आणि मला वाचवण्यासाठी माझ्या कर्मचाऱ्याला मात्र डोक्याला मारहाण झाली, रक्तबंबाळ झाला, टाके पडले त्याला, तसंच दुसऱ्या विद्यार्थ्यालाही टाके पडले. तर मी पुढच्या दृष्टीने ज्यांनी हे कृत्य केलंय त्यांना शासन हे झालंच पाहिजे अशी माझी मागणी असेल.
बिटको महाविद्यालयामध्ये दोन विद्यार्थी मयूर बोराडे आणि अभयसिंग चव्हाण यांच्यामध्ये तात्कालिक वाद झाल्याने सदर वादाचं रूपांतरण भांडणात झालं. तर मयूर बोराडे यांनी आपले जे वडील आहे विजय बोराडे यांना त्या ठिकाणी बोलवून घेतलं. बोलवल्यानंतर ते विजय बोराडे आणि ते हातात बेसबॉलचे स्टिक आणि दांडा घेऊन आले. परंतु सदर प्रकार हा बिटको कॉलेज महाविद्यालयात होत असल्याने तिथे जे स्टाफ आहे त्या स्टाफने सदर लोकांना म्हणजे विद्यार्थी आणि त्याचे पालक आणि हा अभयसिंग चव्हाण विद्यार्थी यांना प्रिन्सिपल ज्या मॅडम आहेत त्यांच्या कॅबिनमध्ये घेतलं. तिथे त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये सामंजस्य करण्याचा प्रयत्न झाला, परंतु मयूर बोराडे आणि त्याचे वडील विजय बोराडे यांचा आपा जाऊन यांनी आपसात त्या ठिकाणी भांडण केलं. मयूर बोराडे बोराडे विजय बोराडे यांनी त्यांच्या बेसबॉलच्या स्टिकने अभयसिंग चव्हाणला डोक्यावर मारलं. नंतर हे भांडण आवरत असताना या महाविद्यालयाचे जे शिपाई आहेत, शिपाई म्हणून काम करतात, त्यांच्या डोक्याला देखील बेसबॉलची स्टिक लागल्याने आम्ही त्यांच्या फिर्यादीवर गुन्हा दाखल केलेला आहे. सदर दरम्यान प्रिन्सिपल मॅडम समक्ष असल्याने प्रिन्सिपल मॅडमला पण त्याच्यामध्ये दुखापत झालेली आहे. त्यांना बेसबॉलचा दांडा पाठीला लागल्यामुळे त्यांची पण आपण त्या ठिकाणी स्टेटमेंट घेतलेलं आहे. त्या अनुषंगाने उपनगर पोलीस स्टेशनला गुन्हा क्रमांक दोनशे त्र्याऐंशी, भारतीय न्याय संहिता कलम दोनशे तेहतीस, एकशे अठरा एक, एकशे आठ, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, एकशे एकावन्न दोन आणि एकशे चोवीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यातला जो विद्यार्थी आहे आणि पालक विजय बोराडे यांना आम्ही ताब्यात घेऊन त्यांना अटक केलेली आहे. तरी हे तात्कालिक भांडण हे दोन विद्यार्थ्यांमधलं होतं, परंतु पालकाने त्या ठिकाणी कायदा हातात घेतल्यामुळे या प्रकाराला वेगळं वळण मिळालं. तर हा जो विषय होता हा प्रिन्सिपल मॅडम यांच्या समक्ष सॉर्ट आउट होण्यासारखा होता, परंतु पालकांनी विद्यार्थ्यांमध्ये जे भांडण होतं त्याच्यामध्ये कायदा हातात घ्यायला नको, हे एक वेगळ्या प्रकारचं आपल्याला उदाहरण या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. त्याने त्या विद्यार्थ्याचं आणि पालकाचं जे पुढचं भविष्य आहे ते पणाला लागलेलं आहे. आज त्या मुलावर विद्यार्थ्यावर गुन्हा दाखल झाल्यामुळे भविष्यामध्ये त्याला अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. तर हे असं होऊ नये म्हणून आम्ही त्या सर महाविद्यालयामध्ये प्रिन्सिपल मॅडम यांना सांगून सेशन ऑर्गनाईज केलेले आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना आम्हाला ब्रीफ करता येईल किंवा अशा पद्धतीने आपलं वर्तन नसावं किंवा आपल्या पालकांनी देखील कुठलाही वाद झाला तर सामंजस्याची भूमिका घेऊन पोलीस स्टेशन किंवा प्राचार्य यांच्या मार्फतीने तो वाद सोडवला पाहिजे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.